सरकार म्हणतंय समुद्रावर काय होता? जोरात वारा होता. ये जो बेईमान गद्दारों की सरकार है, उसने जो शिवाजी महाराज जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतात. पण सरकार अजूनही हसतंय. सरकारच्या चेहऱ्यावर एकही वेदना मला दिसत नाही. सरकार म्हणतंय समुद्रावर काय होता? जोरात वारा होता. हे कोणाला मूर्ख बनवतायत? समुद्रावर समुद्रावर वारा असणारच, किल्ल्यावर वारा असणारच. एकोणीसशे तेहतीस साली एकोणीसशे तेहतीस साली गिरगाव चौपाटीवर, गिरगाव चौपाटीमध्ये समुद्रच आहे ना, लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला. तो अजूनही तसाच आहे. तिथेही तोच वारा त्याच वेगानं वाहतोय, तीच हवा. लोकमान्य टिळकांचा पुतळा एकोणीसशे तेहतीस साली शिल्पकार फडके यांनी, रघुनाथ फडके यांनी बनवला आणि तो बसवला एकोणीसशे तेहतीस. तेव्हापासून आजपर्यंत पुतळा खंबीरपणे उभा आहे. समुद्रच आहे ना, समुद्रावरच बसवलेला आहे तो चौपाटीवर. एकोणीसशे छप्पन्न साली, हा एकोणीसशे छप्पन साली पंडित नेहरूंनी प्रतापगडावरती एक पुतळा बसवला. वो भी ऊपर, तो सुद्धा वर आहे ना, हवा आहे ना वर, किले के ऊपर वो बनाया है पंडित नेहरू ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला अनावरण किया. वो भी आज वही स्थिति में है जिस स्थिति में उसको बनाया था और लगाया था. लेकिन आठ महीने में सिंधुदुर्ग किले पर प्रतापगढ़ भी शिवाजी महाराज ने बना बनाया, सिंधुदुर्ग किला भी शिवाजी महाराज ने बनाया. लेकिन ये जो बेईमान गद्दारों की सरकार है, उसने जो शिवाजी महाराज जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया है. मैं जो पीडब्ल्यूडी मिनिस्टर है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रविंद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए, क्योंकि ये छत्रपती ये छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ह्या लोकांनी सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा ह्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं. आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा.
ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतात. याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रात जे चाललंय, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापर्यंत ती प्रत्येक गोष्ट आम्ही सांगणार आहोत.